मागच्या जुलै महिन्यापासून नवीन कायदे अंमलात आलेले आहेत. त्यात भारतीय नागरिक सुरक्षा कायदा म्हणजे पूर्वीचं CRPC, त्याच्यामध्ये अशी तरतूद केलेली आहे की ज्या गुन्ह्याला 7 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा आहे अशा गुन्हा घडल्यानंतर त्या गुन्ह्याच्या घटनास्थळी फॉरेन्सिक एक्सपर्टला बोलवायचं आणि फॉरेन्सिक एक्सपर्टच्या माध्यमातून तिथले सर्व पुरावे आपण जप्त करायचे, गोळा करायचे, ही अशी तरतूद करण्यात आली होती. त्या अनुषंगानं शासनाने प्रत्येक उपविभागीय पोलीस अधिकारी स्तरावर एक फॉरेन्सिक व्हॅन उपलब्ध करून दिलेली आहे. या व्हॅनमध्ये जे घटनास्थळी आमचे पुरावे असतात, जसं रक्त पडलेलं असते, अजून काही केस असतात, अजून अन्य काही पुरावे असतात, बोटाचे ठसे असतात, हे असतात. तर हे जे घटनास्थळावरचे जे काही पुरावे आहेत ते तपासी अंमलदार जे असतात ते तेवढे त्यामध्ये ते तज्ज्ञ नसतात. पण हा जो त्या गाडीमधला स्टाफ आहे, त्या गाडीमध्ये एकूण 4 लोक आहेत. Assistant chemical analyser, scientific assistant, attendant आहे आणि एक ड्रायव्हर आहे. हे 4 लोकांची टीम राऊंड the clock म्हणजे 24 तास राहणार आहे. 12 तास 4 लोक, 12 तास दुसरे 4 लोक, म्हणजे असा 8 लोकांचा स्टाफ त्या गाडीसोबत आहे. त्या गाडीमध्ये वेगवेगळी उपकरणं आहेत की ज्या उपकरणाच्या सहाय्यानं आपण जे घटनास्थळावरचे पुरावे आहेत ते व्यवस्थित नष्ट न होता आपण कलेक्ट करू शकतो, तो सीलबंद करू शकतो आणि ते साठवून पण ठेवू शकतो. जोपर्यंत फॉरेन्सिक लॅबला आपण पाठवत नाही तोपर्यंत ते साठवायची सुद्धा क्षमता तिथं आहे. म्हणजे कोल्ड म्हणजे आपलं फ्रीज हे ते सर्व आहे त्यांच्याकडे, ते साहित्य आहे. तपासी अधिकाऱ्याला ही खूप ह्या तपासामध्ये मोठी मदत होणार आहे. बऱ्याचदा काय होतं की तपासी अधिकाऱ्यांना व्यवस्थित ते कलेक्ट न करता आल्यामुळं ते ब्लड घेतलेलं खराब होणं, हे होणं आणि पुरावे नष्ट होतात किंवा त्यांच्याकडे एवढी उपकरणं नसतात की ज्या ज्या उपकरणाचं बारीक बारीक असे केस पडलेले, हे पडलेले ते दिसत नाहीत. त्यांच्याकडे त्या लाईट आहेत, त्या लाईटमध्ये ते सगळं व्यवस्थित दिसतं आणि विशेष म्हणजे ते लोक एक्सपर्ट आहेत त्यातले, म्हणजे कोणता पुरावा कसा गोळा करायचा, साठवायचा, व्यवस्थित सीलबंद करायचा, पॅक करायचा, हे त्यातले ते लोक एक्सपर्ट आहेत. आणि कधीही गुन्हा घडला तर 24 तासची टीम अवेलेबल आहे. म्हणजे गुन्हा घडल्याबरोबर ज्याला 7 वर्षापेक्षा जास्त शिक्षा आहे ते पोलीस स्टेशनचे लोक कॉल करतात आणि त्याप्रमाणे गाडी त्या ठिकाणी जाते. घटनास्थळाचं सगळं निरीक्षण केलं जातं आणि त्याप्रमाणे पुरावे गोळा केले जातात. तपासामध्ये खूप ह्याची मदत होणार आहे आणि विशेषतः या पुरावे व्यवस्थित राहिल्यामुळं याला शिक्षेचं प्रमाण वाढण्यासाठी आपल्याला खूप मोठी मदत होणार आहे. ह्याच्यामुळं अतिशय चांगली सुविधा Maharashtra शासन यांनी आम्हाला हे करून दिलेली आहे आणि ह्याचा पोलीस इन्व्हेस्टिगेशन तपासामध्ये खूप मोठी मदत होणार आहे.
ओके.